भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी रस्त्यालगत असलेल्या कुराण नावाची सार्वजनिक जमिनीच्या ठिकाणी असणाऱ्या बाभळीच्या झाडाला दाभन, लिंबू, बाहुल्या यांच्या सहाय्यानं करणी, जादूटोण्याचा प्रकार अमावस्येच्या रात्री अज्ञातांकडून करण्यात आला होता. यामुळे परिसरात अंधश्रद्धेतून भीतीचं वातावरण पसरलं होतं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी भेट देत जनजागृती केली. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी रस्त्यालगत असलेल्या कुराण नावाची सार्वजनिक जमिनीच्या ठिकाणी बाभळीच्या झाडाला दाभण, लिंबू, बाहुल्या यांच्या सहाय्यानं करणी, जादूटोण्याचा प्रकार अज्ञातांकडून केल्यानं परिसरात अंधश्रद्धेतून भीतीचं वातावरण तयार झाल्याची माहिती अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी भेट देत जादूटोना, बुवाबाजी या भाकड कल्पना असून अशा प्रकारांना भिण्याची गरज नसल्याचं स्पष्ट करून दिलं. असे प्रकार रोखण्यासाठी 2013 साली जादूटोना विरोधी कायदा अंमलात आल्याचं सांगत जनजागृती केली. जनजागृतीमध्ये अनिस तालुका अध्यक्ष अमोल थडके, महिला विभाग प्रमुख प्राचार्य ज्योती थडके, रितेश चौगुले, गुरुनाथ चौगुले, हर्षवर्धन कोरणे, पंकज इंदुलकर यांनी सहभाग घेतला होता. न्यूज शाहीसाठी मुख्य संपादक सचिन पाटील.